आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुझा हा नाही समज आहे ना? तुझं नाव काय? तू नाव सांग, नाव सांग, नाव नाव सांग, नाव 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 सांग, नाव तुझं नाव सांग तू पटकन.
अरे कार्य करू नको, अरे कार्य करू नको तू.
ही गाडी याची, हे धडकून निघून गेलाय आणि रुबाब करतो वरून. हा का ही गाडी घासलेली इथून माझी. नाव सांग, नाव. ए, ए. मला जर हाणलं ना तू मला
तुला चांगला बोलतोय तू.
माझं मला मला मारतोय हो, गाडी ठोकून ठोकून मारतोय. बरं, याची रुबाब बघा. कंप्लेंट टाकू तुझ्या बरोबर. मी शिवी दिली सांगणार तुला सरळ सरळ. मी कंप्लेंट करणार तुझ्या, कंप्लेंट करणार तुझ्या.
कशाला देतो रे?
तू मला हाणलं एवढं सांग.
काय कंप्लेंट कर तुला आता?
ट्रॅफिक हॉल तू नियम दिलाय ना, तू नियम न कर. तू गाडी धडकून धडकून हाणतो दुसऱ्याला, तुला संबंध आहे हाणायचा? हा, गाडी धडकून धडकून हाणतोय तू. गाडी धडकवली तू, माझ्या गाडीची भरपाई दी. तुला शिस्तीत सांगतोय, भरपाई दी, भरपाई दी, भरपाई दी. तुला शिस्त, तुला काय अधिकार दिला काय? होय, हा तुला पोलीस बनवला म्हणून अधिकार दिला काय? होय हाणायचा? तुम्हाला मारलंय ना, तुझ्या कानूनी कारवाई करणार मी.
शिवाय देतो.
कोर्टात नेणार तुला, तुला कोर्टात घेऊन जाणार तू कोर्टात.
शिव्या का द्यायला लागलाय त्यांना?
नाव सांगा ना तुमचं.
वरून तू शिवाय देतो.
हा साहेब, धडकवली धडकवली, वरून हाणलं मला यांनी, वरून हाणलं मला यांनी.
अरे, शिव्या देतोय तू, व्हिडिओ बनवू नको देऊ. तू शिव्या देतोय, तू चुकीत आहेस.
शिवाय कशाला देतो तू?
मी ऐकले, शिव्या दिल्यास तू.
ऐका ना, मी शिवी दिली साहेब, सगळं मान्य आहे.
इकडे इकडे व्हिडिओ कर माझ्याकडे.
शिवाय देतो पहिले
अहो साहेब, हात रेकॉर्डिंग ऐका ना, मी काय सांगतो ऐका ना, 2 मिनिट, 2 मिनिट ऐकू द्या मला, 2च मिनिट ऐकू द्या.
शिव्या का दिल्यास त्यांना? तिकडे कर ना व्हिडिओ. शिव्या का दिल्या त्यांना तू? हा, व्हिडिओ बनवत जाऊ नको चुकीचा.
ऐका ना, 2च मिनिट जाऊन द्या मला, ऐका तुम्ही फक्त. मी ह्यांना काय म्हणलं,
गाडी रस्त्यात लावली.
झाले चुकी, माफी मागायची, निघून जायचं.
ए, गाडीचा ऍक्सिडेंट झाला नसता तू साईडला घे ना
अहो ऐका ना साहेब,
हा.
गाडी. तुझा ऍक्सिडेंट झाला ना, साईडला घे गाडी.
अहो साईडलाच ट्रॅफिक हवालदार आहेत ना तुम्ही?
तुला काय करायचं ते कर.
हा,
सगळ्या ट्रॅफिक पब्लिकला त्रास देतो तू.
कोण त्रास देतोय?
कशाला पब्लिकला त्रास देतो तू? गाडी रस्त्यात लावली ना तू, ऍक्सिडेंट झाला ना.
हा मला कळलंय. व्हिडिओ काढलाय मी तुझा, व्हिडिओ काढलाय मी, व्हिडिओ काढलाय, ऍक्सिडेंट काढला.
अरे व्हिडिओ काढला तर दाब तू काय करायचं?
साईडला घेतो ना गाडी, साईडला दरवाजा उघडला, तुम्ही गाडी सरळ सरळ अंगावर आणली, तुम्हाला पटलं पाहिजे.
पहिले तुझी चूक बघ. शिव्या देतो हा, रस्त्यात गाडी लावतो, चालतं
हो, जाऊन द्या सर, जाऊन
हा
का तुझं?
द्या. चला, हे जाऊन दे रे.
मी करणार, काय करायचं करतो, मी करतो, करतो, बरोबर करतो, करतोय.
आज जाऊन दे, आपण करू नंतर.
गाडी नंबर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.